ज्यावेळी गाणं बंद होईल, ज्या वहिनीच्या हातामध्ये हा फुटबॉल असेल ती वहिनी बाहेर. त्याच्यामुळे काय करायचंय, चेंडू आला ना की लगेच पास करायचं बाजूवालीला, आपल्या हातात ठेवायचं नाहीये. जिच्या हातात चेंडू, डीजे स्टार्ट. आणि गाणी चांगली लावा जेणेकरून डान्स करता येईल. हा, करा पास, करा पास, करा, असा पास करा, पास करा. जिच्या हातात चेंडू ती वहिनी बाहेर.
लक्ष लक्ष
लक्ष द्या. चला बरं ठीक आहे. आता एक लक्षात घ्या की लावा गाणी. डीजे आउट आउट, चला चला बाहेर जायचं. चला डीजे.
ए कृष्णा,
हो क्या बात आहे. जिच्या हातात चेंडू ती वहिनी बाहेर. अरे बाबा मी वाचले, मी वाचले, मी वाचले बाबा, मी वाचले. अरे बापरे, क्या बात आहे. पंचक्रोशी मंडळामध्ये चाललेला हा उत्कृष्टचा कार्यक्रम. अरे बापरे, एवढं स्पीड. अरे देवा, गाणं संपलं, कशाला घेतला? पुढे पुढे पुढे, चला चला, जायला पास करा. कोण सापडतंय, कोण सापडतंय? अरे बंद होते का नाही? तुला बंद घ्या, लक्ष ठेवा. बापरे, वाचले वाचले, मी वाचले बाबा. जाऊ दे आता, एकदा तर कुठं आता परत येतो इकडे टाइम. चला चला बाहेर, कशाला घेतला यांच्या हातातून? नाही तुम्ही वाचला, तुम्ही ऍक्च्युली बाहेर होता तुम्ही. चला चला डीजे.
आता ठेव तो पुढे ना. काय रे, <laughs> आपण न्यायचंच नाही पुढे.
एवढी घाई, एवढी घाई, बापरे. हा नको नको नको, माझ्या हातात नको, मी वाचले. चला चेंडू घ्या त्याचा. कोणाला पण बोलूया ना असं. तुम्ही जावा 2, तुम्ही जावा 3, तुम्ही जावा 4. बापरे, ये भी कुछ अलग ही जोक मारा. कोणाला बोलवलं? तुम्ही पण जावा, जावा 4, 4 आणि तुम्ही जावा वहिनी 5, तुम्ही जा 6, 6 आणि इकडून जा तुम्ही 7 आणि एक जण पाहिजे अजून 8, तुम्ही जावा 8, जावा 8 जणी.
किती किती देऊ?
अर्धे अर्धे खेळणार. तिच्या हातातून तुम्ही स्ट्रॉ घ्यायचे, केसांमध्ये लावायचे. ओके, एका हाताने एकच स्ट्रॉ लावायचा आहे, दुसरा हात लावला ती वहिनी बाहेर.
लक्ष आहे सगळ्यांचं तुमच्यावरती, ठीक आहे. एकेका वेळी एकच घ्यायचा, एका वेळी एकच स्ट्रॉ, एका वेळी एकच हात यूज करा, एकच हात यूज करा. सर्वांचं लक्ष आहे तुमच्याकडे. क्या बात आहे, यांनी काय स्पीड घेतलंय, बाप रे. शेवटचे 10 सेकंड, शेवटचे 5 सेकंड, 4 3 2 1. थांबा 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 थांबा. एक फोटो तो बनताय. मोराचा पिसारा फुलवला, मोराच्या पिसारे दादा, पराग दादा, एक फोटो तो बनताय इनके साथ. फोटो घ्या, एक फोटो घ्या. बाहेर घालेला व्यवस्थित मोजा. 12 12 9 16. क्या बात है, 16. क्या 16? नाही नाही, अजून एक जण पाहिजे. या किती?
इकडे 12 आहे.
9 7 12. तुमच्यापैकी एकच पुढे जाईल. शेवटचे 5 सेकंड, 4 3 2 1. थांबा, काउंट करा बरं.
3 3 6. ते किती आहे?
जास्त जास्त तुम्ही पुढे गेला पाहिजे. स्ट्रॉ काढून द्या, स्ट्रॉ काढा. ठीक आहे. एका वेळी एकच, एका वेळी एकच स्ट्रॉ. गडबड करू नका आणि लावलेला स्ट्रॉ व्यवस्थित लावा. एका वेळी एकच, एका वेळी एकच. शेवटचे 10 सेकंड, शेवटचे 5 सेकंड. 4 4 3 2 1. थांबा. आता मागे येऊन काउंट करा. या जे स्ट्रॉ घेतले ना मागे येऊन लगेच काउंट करा, काउंट करा, लगेच काउंट करा. या काउंट करा लगेच. बघा तुमच्या महिलांसाठी आचरेकरची फिल्डर असेल, त्याची टीम असेल, बघा खेळायचं. 1 2 3 4 5 6 7 आणि 8, 8 जणी पुढे या.
हातातच ठेव अजून. हा रे देऊचे परत
शेवटचा राऊंड, लास्ट राऊंड, याच्यानंतर गेम चेंज. लास्ट राऊंड, 8 जणी,
हे दोघांका जातो.
8 जणी. आणि तिकडच्या आहेत ना तुम्ही या इकडे सगळ्या समोर. स्ट्रॉ घ्या आता. आणि याच्यानंतर गेम तुम्हाला खेळायचा आहे. त्यांच्या समोर उभ्या राहा, समोर या ना, समोर या. जाऊ नाही झाले अजून, जाऊ वहिनी जा.
काय सर्वांनी.
बघूया कोणत्या भाग्यवान वहिनी जातील फायनल साठी, ज्यांना मिळेल पैठणी आणि सोन्याची नथ. वाट बघतोय पंचक्रोशी वाडीमध्ये रंगलेला हा सामना. शेवटचे 5 सेकंड, 4 3 2 1. थांबा. बापरे, तर एक नंबरच्या वहिनींनी जबरदस्त लावले. क्या बात आहे, जास्त स्ट्रॉ लावले.
माझा माझा तुम्ही माझा.
आता जाऊन काउंट करा, जावा त्याच्या मागे जाऊन काउंट करा, काउंट करा.
हा, काउंट करा, काउंट करा. फक्त 15 सेकंद आहेत. एका वेळी एकच, एक हातानच. शेवटचे 5 सेकंद. 4, 3, 2, 1. थांबा थांबा, काउंट करा, काउंट करा. आता स्टॉप करा, काउंट करा. हा, बस बस, ठीक आहे. हा, काउंट करा. 9,
8, 9, 9,
10, 10 पुढे जातील. आता परत या, दुसरे या. चेंडू लगेच पुढे देत राहा. चला चला लवकर. हो हो, क्या बात है. चालेल, एक तर एक. चला या, एक एक दोघी तरी ज्यांनी एक एक मारला त्या इकडेच उभे राहा. बाकी साखर दिले, साखर देऊन टाका बाकी त्यांना. दुसरं हार्दिक पांड्या तुमच्यापेक्षा तेंडुलकर पुढे गेला. शेवटचा चेंडू तरी नीट मारा. क्या बात है. एक एक आहे आहे स्पर्धेमध्ये. चला यांना द्या, लवकर द्या यांना. हा चला, त्याला नाही मारायचं. चला
दर्शा तू पाठी राहो, हे पाठी राहो, खांबाच्या पाठीच राहो, मग डायरेक्ट हातात गावतल.
नाही, चला बाहेर. चला बाहेर.
बाहेर
टायगर अभी जिंदा है, टायगर. हो हो, क्या बात है. कुठे येत आहे?
स्पर्धेच्या बाहेर गेलेल्या स्पर्धकांनी,
तुम्ही थांबा, तुम्ही फायनलला जाऊ नका. एक एक वाला इकडे या, एक एक वाला इथे उभे राहा. तुम्हाला गेम मिळाले इकडे. चला, हो हो, क्या बात है. एक एवढा राग, बाप रे, एवढा राग.
स्पर्धेच्या बाहेर गेलेल्या स्पर्धकांनी गिफ्ट घेऊन खुर्चीवरती बसायचं आहे. अजून कार्यक्रम बघू.
हो, क्या बात है. अजून एक दोन मारला तर डायरेक्ट फायनल, डायरेक्ट फायनलला जावा तुम्ही. क्या बात है, क्या बात है.
Thank you.
नशीब
वा वा.
नाही. चला चला, शेवटचा राऊंड आहे, लवकर. अरे देवा, कॅच कॅच खेळूया.
वा काकी, कॅच कॅच खेळूया.
जावा साखर.
हा हा,
ओ क्या बात है.
बिन टाकले. थांबे थांबे.
इकडचं आणून दे या साईडला.
ऐका, फायनलला किती गेले त्यांचं नाव सांगा फक्त फायनलच्या, म्हणजे किती काउंट सांगा, 1 2 3 4 किती गेम आहे लक्षात घ्या वहिनी, लक्षात घ्या सगळ्यांनी. टिकल्यांचा गेम आहे, टिकल्यांचा गम काढायचा आहे आणि टिकली आपल्या कपाळाला लावायची. हा, टिकल्या खोला पाहिजे. फक्त 30 सेकंड. जी जास्त टिकल्या लावणार ती जाईल फायनल साठी. अजून एक पण कुणी नाही लावली. शेवटचे 20 सेकंड. बंड्याची मम्मी म्हणजे सर गमत दिसत नाही आता टिकल्या मी द्या दीपकच्याच तोंडावर लावते आता टिकली, टिकली दिसत नाहीये. शेवटची 5 सेकंड. बंड्या की मम्मी जा रही है बॅक फुट पे. 4 3 2 1 थांबा. टाका आता टिकल्या परत. आता काउंट करा किती आहेत?
साखर दे का?
दोन इथे दोन इथे दोन.
इकडे 2 2 4
3 कोणाच्या? 3 3 4 ना. अरे 4 पुढे गेलात तुम्ही, क्या बात आहे. 4 वाले पुढे. स्टार्ट. टिकल्या घ्यायचंय, टिकल्या व्यवस्थित बघा, टिकल्यांचा गम निघतोय. हळूहळू खेळा कारण फायनल खेळताय तुम्ही. याच्यानंतर फायनलच्या रेडी राहायचे. शेवटचे 10 सेकंड. टिकलीचा गमच निघत नाही, पैठणी जाते जवळून. 5 4 3 2 आणि 1, काहीच नाही लावली. 4 तुम्ही जाऊ वहिनी पुढे. आता हे टिकले सगळे हे करा. 2 4 6 8 आणि 9. तुमच्या 9 मधून चौघी जणी जातील फायनलला. आपल्याकडे 4 प्राइज आहेत. पहिली आहे पैठणी, दुसरी आहे सोन्याची नथ, तिसरं चौथं एक आकर्षक प्राइज असणार आहे. त्याच्यामुळे लक्षात घ्या, आता एवढ्यापर्यंत चांगलं खेळत आलाय. लहान मुलांनी शांतता राखा जरा, फायनल खेळतोय आपण. बघा, चर्चा करू नका. ज्या हरल्या त्या वहिनी, हा त्यांना माईक देऊ का मी? विचारा, माईक पाहिजे का? नाही ना, माईक पाहिजे का? वहिनी माईक पाहिजे? नाही, नको माईक नको म्हणते. 9 जणी आहात, 9 जणीपैकी चौघी जणी पुढे जातील. गेम आहे रिंग, रिंग द्या. डीजे वाले दादा, आता तुमच्याकडे परत काम आहे. कृष्णा, गोल राऊंड करा, मला गोल राऊंड करा, मला गोल राऊंड करा. गेम संपला, ती पण बाहेर. ओके, सुरुवात करा तुम्ही.
गोल राहा,
तुमच्या मनानंच गाणं बंद करा. खेळा. क्या बात आहे. बाकी जणी टाळ्या तर वाजवा. म्हणले असतील आम्ही हरले, आता आम्ही काय करायचं. बाकीच्या म्हणत आम्ही आता पाहिजे होतं, पण काय देवा आम्ही इकडे बसलो. अरे देवा, जरा गाणं जरा थोडं जास्त पण वाजवा. काय सांगाल वहिनी, नशिबाची साथ नाहीये. या वर्षी जरी पैठणी हरली असेल, पुढल्या वर्षी जर असं या पंचक्रोशीने किंवा मंडळाने बाळगोपाळ मंडळ कार्यक्रम ठेवला तर भाग घ्याल का?
हो.
आणि पैठणी हातातून गेली, थोडस दुःख होतंय का?
नाही.
नाही होत. जर पुन्हा खेळायला घेतलं तर खेळाल का?
हो, खेळेन.
म्हणजे रात्रभर पैठणीच खेळायची का? चला चला, धन्यवाद, शुभेच्छा असतील तुम्हाला. चला, लहान मुलांसाठी प्राइज आहे, डान्स केलं तर. कोण डान्स करतो तुमच्यापैकी? डान्स कोण करते? चल ना, तिकडे एका साईडला प्राइज देणार मी. क्या बात आहे, डान्स करा, प्राइज देणार मी. क्या बात आहे, एका तासरेकर. हो, अरे बाबा, ये तो एक बात है. हाँ, क्या बात है, शेवटी कोकण कोकण आहे. हो हो, डान्स चालू ठेवा. अरे अरे देवा, वाचले. कांबळी बाहेर गेल्या त्यांना साखर साखर मस्त ठेवलंय पण तुम्ही बक्षीस साखर. आता नशिबाचा
कोण आता उद्या बसू इथं बसू बसू ना बसू एक डान्सर बसू.
बाकीच्या टाळ्या वाजवून जावं, आपले महिला आहेत कोणतरी. बापरे, एवढी नाही. बाबा बाबा बाबा, पैठणी सोडायची नाही यावेळी, पैठणी सोडायची नाही. अरे देवा, एवढी नाही. लवकर लवकर लवकर. अरे देवा देवा देवा, अरे वाचली वाचली, अरे वाचली, अरे वाचली वाचली वाचली. अरे देवा, हो
ओनी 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 हे मॅडम
आउट आउट, हात नाही लावला. चला बाहेर तुम्ही आता नाही त्या बाहेर गेल्या कारण त्यांच्या यावेळी जागा नाही. आपला नियम होता आपण आहोत आणि आपण आहोत. रिंग बाहेर. आता राहिले किती? 3 आणि 2 5. 5 मिनिटं फक्त. याच्यानंतर आपण पैठणी विनर होणार आहे. आताचा गेम आहे तळ्यात आणि मळ्यात. तळ्यात बोललं ना तर पुढे उडी मारायचे, लक्षात घ्या. तळ्यात बोललं तर पुढे उडी मारायचे, मळ्यात बोललं तर पाठीमागे. डेमो करतोय आपण, डेमो. ओके, कोण आउट नाहीये, आपण असंच करतोय. एक्झाम्पल, तळ्यात, मळ्यात, यस, अशी उडी मारायची. पण जर तुम्ही उडी मारली नाही तर तुम्ही बाहेर. तळ्यात बोललं ना एका जागीच उभं राहायचं, थोडं असं असं झालं तरी बाहेर, कारण वेळ कमी आहे. ठीक आहे. मळ्यात आता अंगात नाही इलो,
इला इला नाही इला.
नाही इला. तळ्यात का वहिनी एवढी टेन्शन मध्ये आहात का? 3 पैठण्या सागऱ्याची साखर तुम्हाला देऊ का? का असं केलं तुम्ही? तुम्ही का आला नाही पुढे? भले आपण लेट आले, पण मला शेवटी चौघी जणींना घेण्यात आहे. तुम्ही खूपच लेट आला, अजून पण तिथेच उभा आहात. स्पर्धेच्या बाहेर गेल्या वहिनी, कन्फ्युज का झाला? कुठे प्रेशर आहे का, टेन्शन आहे का काहीतरी? मग का हरला? नंतर बाजूवाली म्हणत असतील, जाऊ दे, हिचं एकदाच ही बाहेरच आहे, ती माझ्या समोर आहे ना, ही माझ्या भावकीतली नाही. नाही, जोक आहे बघा, माझं काम आहे हसवण्याचं, उद्या विसरू आपण. असं वाटतंय का की थोडं दुःख होतं? इथे कोण बसलंय तुमचे सपोर्टर? नवरा आहे, सासू कोण आहे इकडे?
कोणी नाही.
कोणी नाही म्हणून हरला. फ्रेंड कोण आहे? फ्रेंड फ्रेंड तर पहिल्या राऊंडला बाहेर गेले. ते असले फ्रेंड बनवू नका. त्या पण म्हणले असले आता ये चेअर माझ्या बाजूला टाक. तरी पण मंडळाने सांगितलं की नाही, चांगल्या खेळल्या, पाचवं प्राईज सुद्धा आपण देऊया. एक या तुम्हाला एक गिफ्ट देतोय आपण. नाव सांगा तुमचं. पुढच्या वर्षीची पैठणी जिंकाल का? पुढल्या वर्षी कन्फ्युज नसणार ना?
होय, पुढच्या वर्षी जिंकेल.
जिंकेल, ठीक आहे. आता परत एकदा मागे जाऊ चौघी जणी. आता जी हरेल ना तिचा असेल चौथा नंबर, नंतर हरेल ती तिसरा, आणि फायनल खेळतील दोघी, सोन्याची नथ आणि पैठणी. बघा एक कमी झाली तुमच्यातली, चांगल्या खेळत होत्या. हा, आता बघा चर्चा, आता चर्चा. ठीक आहे. तळ्यात पुढे, मळ्यात पाठीमागे. वहिनी काय विचार, काही रशीद फेकून देतात. खूपच विचार करताय काय करायचं का? चारी बक्षीस देऊया, तिघींना पाठवू घरी. चला ठीक आहे. तळ्यात म्हणजे पुढे, मळ्यात पाठीमागे. तळ्यात आता एक लक्षात घ्या, जरी मागून अशी उडी मारली ना तरी बाहेर. तुम्ही लक्षात ठेवा, आता उडी मारायचीच नाही तर बाहेर. मळ्यात, तळ्यात, तळ्यात, मळ्यात.
तुम्ही काय केलं? तुम्ही एक नंबर जिंकलाय असं सगळे म्हणतात, असेल का? तुम्ही जाताय बाहेर, नाव सांगा तुमचं.
साक्षी लक्ष्मण.
साक्षी वहिनी चांगल्या खेळल्या सुरुवातीपासून, परंतु थोडस बोलतात ना यश जवळ येतं आणि त्याच वेळी आपण कुठेतरी बाहेर निघून जातो. तुमचा चौथा नंबर आलाय. साईडला थांबायचं तुम्ही, एकदम 4 नंबर देऊन टाकू आपण. साक्षी वहिनी तुम्ही साईडला बघा, 4 नंबर खुर्ची द्या त्यांना, एक 4 नंबर त्यांना बसायला पाहिजे. तर बघा खुर्ची कोणाला मिळत नाही. आता तिघी जणी काय सांगाल? समोर आहे विराट कोहली, तुम्ही असं सापडलाय कुठेतरी अडचणीत. त्या दोघी जणी टफ आहेत, कुठेतरी एक एक साईडून निघून येऊन फायनलला याल का?
फायनलला येण्याचा प्रयत्न तर करणार.
प्रयत्न करणार, ठीक आहे. फायनल साठी खेळताय तुम्ही तिघी जणी. मयत. ओके, आता तुम्ही पैठणी खेळताय. तयार तयार. अंगात इलो इलई, अंगात नाही इलो, इला इला अंगात इला. तुम्ही बाहेर जाताय वहिनी. संदीप 3 नंबर यांचा लिहून घ्या.
संदीप चव्हाण.
आता तुम्ही दोघी फायनल साठी गेम वेगळा आहे. दोरी करा, चेंज गेम. इकडे काहीच बघू नका, गेम समजून घ्या. असं गोल फिरा, मी गेम सांगतोय, फिरत फिरत सांगतोय. बघा समोर बॉटल आहे, याचं झाकण कुठे? काय कलाकार आहेत दीदी, या दीदीला सॅल्यूट. मग काय दीदी अंगात इलो? नाही नाही, दादाचं काम आहे ते, तुमचं काम आहे. तुमची बॉटल तशी गेली. बघा तुम्ही फिरताय, समोर बॉटल आहे, व्यवस्थित ऐका, शांतता. फायनल गेम, सगळ्यांनी लक्ष द्या. फायनल गेम आहे, प्लीज कोणी बोलू नका. वहिनी माईक देऊ का? बघा समोर बॉटल आहे, तुम्ही गोल फिरा ना. मी ना 3 आकडा बोलेन, तुम्ही दोघींनी ना 3 आकडा लक्षात ठेवायचा आहे. मी 1 बोलेन, 1.5 बोलेन, 2 बोलेन, पण ज्यावेळी मी 3 आकडा बोलेन ना 3, त्यावेळी ती बॉटल उचलायची आहे. जी बॉटल उचलेल ती वहिनी ठरेल या 2025 ची पैठणी विनर. ओके, 3 आकडा लक्षात ठेवायचा आहे दोघींनी. गेमला सुरुवात करतोय आपण. फायनल. 1.5, 2, 2.5, 1.75, 1.5, 3.
अरे बाबा, हे काय? हे कसलं प्रेम? क्या बात है! अरे बाबा, वहिनी मला एक सांगा, असं का केलं? खूप इझी होता, मला वाटतं तुम्ही ठोकणार आहे बॉटल. काय झालं, थोडासा विचारच होता का काय? नाही, पण खेळलात तुम्ही चांगला, सॅल्यूट आहे तुम्हाला, खेळलात चांगला, परंतु शेवटच्या मोमेंटला आणि खरोखर आनंद बघा तिकडे, आनंद, क्या बात आहे. हा बीबी तुम्ही जावा, म्हणजे तुम्हाला पैठणी घालायला मिळणार. आता ज्या ज्या जाऊन मिठ्या मारतात त्यांना पैठणी घालायला मिळणार. चांगले. काय सांगाल, वरची वाडी स्पर्धा जरी चांगली झालीच आहे, कार्यक्रम सुरुवातीपासून बघताय, कार्यक्रम कसा वाटला? हा स्पेशली कार्यक्रम आयोजन केलंय. बंड्या आहे इकडं, बंड्या माझ्या बरोबर काम करतो, यतीन भाऊ असतील, पांड्या, लकी, काय काय नाव आहे ती, आणि ही सगळे आचरेकर मंडळी, परत बाळगोपाळ मंडळ यांनी जो कार्यक्रम आयोजित केलाय पंचक्रोशी, कार्यक्रम कसा वाटला तुम्हाला? तुम्ही हसला का?
हो, असलं. खूप छान केला बाबा.
आणि कार्यक्रम असे झाले पाहिजे का महिलांसाठी?
जमायला पाहिजे.
ओके. आणि एक नंबरच्या वहिनी कुठे गेले? आनंदाच्या भरात कुठे गेल्या त्या? पैठणी ते रेडी करा, पैठणी आणते. हा 3-4 वहिनी काय सांगाल, इकडे इतिहास करताय तुम्ही, नाव सांगा सर्वांना कळू द्या कोणी इतिहास केलाय.
स्वरा.
स्वरा चव्हाण वहिनी ठरलेले आहेत. हा ते तर मी करणार. आणि ज्या पण दोघी जणी आहेत ना, त्यांच्या नवऱ्यानी त्यांना उचलून घ्यायचे पैठणी घेतल्यानंतर.
4 नंबर शेळके,
नवरा कुठे वहिनी? मिस्टर कुठे?
आज आज तिकडे आहेत.
संदीप चव्हाण. हो हो, परशाची एंट्री होते.
4 नंबर शेळके ना, 3 नंबर कोण होते? खेडेकर.
हा बघा इकडे. ए दीपू, ए दीपू, जरा असे राहा.
हॅलो,
तो 3 नंबरचा परत घ्या, 3 नंबरचा.
जा महिला, ए जावा.
शेती आहे, शेती आहे भाऊ. हे संकेत आहे का? यांच्यातर्फे खेडेकर मॅडम यांना बक्षीस येते आहे 3 नंबरचं. काय हॅलो रे, तर सोन्याची नथ या ठिकाणी बागवे लंच यांचे मालक आशिष बागवे उपसरपंच त्रिंबक यांच्यातर्फे जाहीर झालेलं होतं. आशिष बागवे यांच्यातर्फे 2 नंबरचं बक्षीस नथ आणि 3 नंबरचं बक्षीस पंकज आचरेकर, चौथ्या नंबरचं बक्षीस वामन आचरेकर आणि परिवार यांच्यातर्फे जाहीर झालेलं होतं. आता 2 नंबरचं बक्षीस जात आहे ते साक्षी नागले यांना मानाची नथ देणार आहेत ते समश्री महिला मंडळाचे सदस्य मनाली आचरेकर आणि सर्व सहकारी साक्षी नागले यांना नथ समश्री महिला मंडळाच्या सर्व विजय चव्हाण संदीप चव्हाण यांना पैठणी मानाची पैठणी या ठिकाणी जाहीर झालेली आहे. संदीप चव्हाण यांच्या मंडळातर्फे हार्दिक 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 स्वागत. आणि या ठिकाणी आता
भाजीत भाजी नको हा, भाजी भाजी नको.
बोला दादा, दादा काय सांगाल, बायको इकडे पैठणी जिंकते, एका यात्रेचा खर्च बायकोने तुमचा वाचवलाय, काय सांगाल बायकोचा एखादा चांगला गुण?
हॅलो. बायकोचा एक चांगला गुण म्हणजे ती भडकत नाही, चांगली प्रेमळ आहे, सगळं व्यवस्थित आहे.
भडकत नाही म्हणजे काय?
जास्त वेळ समजून सांगावं लागतं.
जास्त वेळ समजून सांगावं लागतं, त्यामुळे भडकत नाही. मग ठीक आहे, आनंद वाटतोय का की इकडे बायकोने इतिहास केलाय, 2025च्या मानाची पैठणी त्या घेत आहेत, आनंद वाटतोय का? आणि काय आजचं म्हणजे बायको बरोबर सेलिब्रेशन काय असेल? पैठणी
खूप आनंद वाटतो, पण ती खेळत नव्हती, मी स्वतःच बोललो खेळ म्हणून.
खेळत नव्हती, मग ही पैठणी तुम्हाला देऊ का आम्ही?
नको, एक म्हणजे सदरापुरता वगैरे चालेल.
चालेल, क्या बात आहे, खरोखर खूप छान दादा. एक उखाणा होऊ द्या तुमच्याकडून, उखाणा.
2 तारीखला सोहळा डावस्वारीचा, जमतील सर्व गावकरी. 2 तारीखला सोहळा डावस्वारीचा, जमतील सर्व गावकरी. संदीप प्रेमाने नाव घेतो, स्वरा पैठणीची मानकरी.
क्या बात है, क्या बात है,
चांदीच्या फुलदाणीत गुलाबाची कळी, संदीपरावांचं नाव.
बोला,
चांदीच्या फुलदाणीत गुलाबाची कळी, संदीपरावांचं नाव घेते होम मिनिस्टरच्या वेळी.
क्या बात है. आणि शेवटी बंड्या की मम्मी, तुम्ही काय उखाणा सांगा? जरी स्पर्धेच्या बाहेर असाल, पैठणी गेले पण उखाणा घ्या, असा उखाणा घ्या की तिकडे बंड्या खुर्चीवर उठला पाहिजे, म्हणला पाहिजे मी आताच गाडी पकडतो. बोला.
शंकराच्या पिंडीवर बेल घालते वाजते.
नाव घेते, सर्वांचा मान राखतो.
ओ, काय नाही, थोडक्यात मिटवलं त्यांनी. सगळं ठीक आहे. आणि अशा प्रकारे खूप चांगल्या प्रकारे सर्व महिलांनी सहकार्य केलं. मी होमminister फेम नयन निकम सर्वांचं सहर्ष असं स्वागत करेन, अभिनंदन करेन.
हॅलो.
ज्या वहिनी हरलेल्या असतील त्यांना पुढील वर्षाची शुभेच्छा असतील की असे खेळ तुमच्यासाठी नेहमी केले जातील. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.